maruti stotra. भीमरूपी महारुद्रा, वज्रहनुमान मारुती, वनारी अंजनीसूता, रामदूता प्रभंजना, महाबळी प्राणदाता, सकळा उठवी बळे, सौख्यकारी शोकहर्ता, धूर्त वैष्णव गायका, दीनानाथा हरिरूपा, सुंदरा जगदंतरा, पाताळ देवता हंता, भव्य सिंदूरलेपना, लोकनाथा जगन्नाथा, प्राणनाथा पुरातना, पुण्यवंता पुण्यशीला, पावना परतोषका. ध्वजांगे उचली बाहू, आवेश लोटिला पुढे, काळाग्नी काळरुद्राग्नी, देखता कापती भये. ब्रह्मांड माईला नेनो, आवळे दंतपंगती, नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा, भ्रुकुटी त्राहिटे आबळे. पुच्छते मुरडिले माथा, किरीटी कुंडले बरी, सुवर्णकटी कासोटी, घंटा किंकणी नागरा. ठकार पर्वतायसा, नेटका सडपातळू, चपळांग पाहता मोठे, महाविद्युलते परी. कोटीच्या कोटी उडाणे, झेपावे उत्तरेकडे, मंद्रांदी सारखा द्रोणू, क्रोधे उत्पाटिका बळे. आणिता मागुता नेला, गेला आला मनोगती, मनासी टाकिले मागे, गतीस तुळना नसे. अणुपासोनी ब्रह्मांडा, एवढा होत जातसे, तयासी तुळना कोठे, मेरू मंदार धाकुटे. ब्रह्मांडा भोवते वेढे, व्रज पुच्छ घालू शके, तयासी तुळना कैची, ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा, गिळिले सूर्यमंडळा, वाढता वाढता वाढे, भेदिले शून्यमंडळा. धन्य धान्य पशुवृद्धी, पुत्र पौत्र समग्रही, पावती रूप विद्याही, स्तोत्र पाठे करुनिया. भूतप्रेत संबंधादी, रोग व्याधी समस्तही, नासती तुटती चिंता, आनंदे भीमदर्शनी. हे धरा 15 श्लोकी, लाभली शोभली बरी, दृढ देहो निसंदेहो, संख्या चंद्र कुळागणे. रामदासी अग्रगणू, कपिकुळासी मंडन, रामरूपी अंतरात्मा, दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृतं संकटनिरसनं मारुति स्तोत्रं संपूर्णम्.